नगर दक्षिण जिल्ह्यातील पारनेर तालुका, श्रीगोंदा तालुका, नगर तालुका आणि नगर शहर या भागातील प्रमुख पदाधिकाऱ्याची आज या ठिकाणी बैठक घेण्यात आली होती. बैठकीचा विषय येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये चर्चा करणे, इच्छुक उमेदवार कोण कोण आहेत त्यांना त्यांची माहिती घेणे, त्या अनुषंगाने पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्याचबरोबर महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती यांच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी कार्यकर्त्याचं मनोगत जाणून घेतलेलं आहे. आणि ते जाणून घेत असताना निश्चित कार्यकर्त्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या आहेत की युती करायची का आघाडी करायची हा निर्णय वरिष्ठ वरिष्ठ घेतील. वरिष्ठ जो निर्णय घेतील त्यानुसार आघाडी किंवा युती केल्या जाईल. आणि नगर तालुका आणि पारनेर तालुक्यातील कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं आहे की पंचायत समितीवर आम्ही त्या ठिकाणी भगवा फडकवतो. आणि मला सुद्धा खात्री की दोन्ही ठिकाणी शिवसेनेची ताकद चांगली आहे आणि पारनेर आणि नगर तालुक्यामध्ये शिवसेनेचा सभापती त्या ठिकाणी बसवण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. नगर शहराच्या बाबतीत जर कार्यकर्त्यांनी मनापासून जर काम केलं, त्यांची मी एक दोन दिवसात परत त्या ठिकाणी बैठक घेणार आहे आणि चिकाटीची चिकाटीच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आम्ही नगर शहरामध्ये चोवीसपेक्षा जास्त नगरसेवक कसे निवडून येतील याचं आम्ही प्लॅनिंग करणार आणि त्या प्लॅनिंगनुसार एक दोन तीन दिवसानंतर लगेच त्याची कार्यवाही आम्ही त्या ठिकाणी सुरू करणार आहोत. नगर शहरातसुद्धा शिवसेनेला मानणारा फार मोठा वर्ग आहे. पाच वेळेस अनिल भैया आमदार होते, मतदार त्या ठिकाणी जागा जागेवर आहे, परंतु मतदारापर्यंत पोहोचणं, काम करणं हे जर कार्यकर्त्यांनी ठरवलं तर निश्चित पंचवीसपेक्षा जास्त नगरसेवक शिवसेनेचे आम्ही निवडून आणण्यासाठी प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. कुठल्याही परिस्थितीत तन मन धन चार महिने त्याच्यासाठीच पूर्ण ताकद आम्ही नगर शहरात लावणार आहोत. निवडणूक म्हणले की तो उमेदवार सर्व सर्वांना मान्य असला पाहिजे, त्या त्या प्रभागामध्ये त्यांनी जनतेची कामं केलेली पाहिजे आणि निष्ठावंत शिवसैनिक ज्यांचा बाळासाहेबांच्या विचारावर विश्वास आहे, उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास आहे, अशांना आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी देणार आहोत. माझ्याकडे तीन तालुके आहेत, श्रीगोंदा, पारनेर आणि नगर तालुका आहे. त्यापैकी आम्ही नगर तालुका आणि पारनेरमध्ये शिवसेनेचं जाळच त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं आहे. नगर तालुक्याचा जर विचार केला तर पंधरा वर्षापासून आमची महाविकास आघाडी आहे, ती उद्याही सुद्धा ती राहणार आहे. म्हणून नगर तालुक्यात सुद्धा आम्ही तसाच तो प्रयत्न राहणार. पारनेरमध्ये सुद्धा शिवसेनेची ताकद त्या ठिकाणी आहे. आमदार खासदार लंके साहेबाबरोबर आम्ही त्या ठिकाणी युती करून त्या जागा लढवणार आहोत. तिथे सुद्धा पंचायत समिती शिवसेनेच्या ताब्यात आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. स्वबळावर लढायचं का आघाडी युती करून लढायचं हे पक्षश्रेष्ठी सांगेल त्या पद्धतीने आम्ही करणार आहोत.